आई तुळजाभवानी, तसंच ज्या माऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवराय, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, असे स्वराज्य रक्षक ज्यांनी या जगाला दाखवून दिलं की मरावं कसं, असे आपले छत्रपती संभाजी महाराज, तसंच जगज्योती महात्मा बसवेश्वर, तसेच या जगाला शांतीचा संदेश देणारे बोधिसत्व गौतम बुद्ध, या माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कुळवाडी भूषण महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, तसेच या सर्व महापुरुषांना या ठिकाणी नतमस्तक होतो आणि येथे जमलेल्या माझ्या गावातील तमाम श्रोत्यांच्या चरणी इथं एवढी थंडी पडलेली असताना सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमच्या पण चरणी नतमस्तक होतो. आणि आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सार्वजनिक शिवजन्मोत्सव मंडळातर्फे मागचे 25 वर्ष हे शिवधनुष्य पेलण्याचं काम या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं माननीय श्री आयोजक गणेशजी माने, जसेच या मंडळाचे अध्यक्ष आमचे परममित्र नागेशजी काळे यांनी हे शिवधनुष्य पेलण्याचं व बाकी सर्व शिवभक्तांनी याच्यामध्ये हे काम करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. 25 वर्ष म्हणजे दोन तपाचं काम पूर्ण करण्याचं सौभाग्य आपल्या तुगाव नगरीतील सर्व शिवभक्तांना मिळालेलं आहे. त्याच्यासाठी या शिवभक्तांसाठी आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये एकदा त्यांचं स्वागत करावं ही विनंती करतो. जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी काल वगैरे जे कार्यक्रम झाले त्याच्यामध्ये महाराजाबद्दल तुम्ही बरेचसे भाषण वगैरे ऐकले, त्याच्याबद्दल मी काय बोलणार नाही. माझ्या ज्या वैयक्तिक जीवनामध्ये जे आरोग्याचं काम, ठीक आहे, जीवन कसं असतं याच्या संदर्भात दोन शब्द बोलतो मी. एक काळ असा होता मित्रांनो की त्या काळामध्ये माणसाला शुगर, बीपी, थायरॉइड किंवा पाईल्स कुठल्याही समस्याला सामोरं जायला येत नव्हतं. पण आज काळ असा आला आहे की बाबा माणसांना बीपी, शुगर प्रत्येक घरामध्ये माय माऊलींना, माता भगिनींना, माझ्या वडीलधारी माणसांना सगळ्यांना हे होत आहे. तर याच्यापासून मुक्ती कशी मिळवावी या संदर्भात आपण त्या संदर्भात प्रयत्न करणं गरजेचं आहे. किंवा आताचा काळ, पुढील काळ असा आलेला आहे मित्रांनो की आपल्याला काहीच होऊ नये या संदर्भात लोकांनी प्रिकॉशन घ्यायला चालू केलं आहे. पण जगाच्या इतिहासामध्ये सध्याला शुगरमध्ये आपला भारत देश सगळ्यात एक नंबरला आहे मित्रांनो सध्याला. तर त्याच्यावरती आपण सर्वांनी नियंत्रण मिळवून शुगर मुक्त भारत करण्याचं अभियान या ठिकाणी मोदी सरकारने पण राबवलेलं आहे. त्याच धर्तीवर मी एक जे घरेलू नुस्खे आहेत ते दोन नुस्खे आपल्याला सांगणार आहे. ज्या पण पेशंटना थायरॉइडचा वगैरे आजार असेल त्या पेशंटने आपला घरगुती उपाय करून बघायचा आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी आपले जे धने असतात ना, तर धने भिजू घालायचे रात्री आणि तेच धन्याचं पाणी सकाळी प्यायचं आहे थायरॉइडच्या पेशंटनी. त्याच्यामध्ये TSH 1, 2, 3 कुठला पण असला तरी चालेल. हे 8 ते 10 दिवस करायचं आहे. आणि ज्या वेळेस कोथिंबीर वगैरे असते आपल्याकडे अवेलेबल, तर त्यावेळेस त्याचा अर्क काढून सकाळी उपाशी पोटी तो 30 ml अर्क थायरॉइडच्या पेशंटनी, तर तो 8 ते 10 दिवस सकाळी उपाशी पोटी घ्यायचा आहे. याच्यामुळं तुम्ही थायरॉइडची गोळी तुमची चालू ठेवून हे जो घरेलू नुस्खा आहे आपला तो आपण करायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल की आधी आपल्या आजीबाईचा बटवा वगैरे म्हणून सर्व चालायचं, किंवा ताप वगैरे आल्याच्या नंतर हळदी वगैरे लावायचं, किंवा डोकं दुखत असतं तर सुंठ वगैरे वापर करून आपण डोक्यावरती लावल्याच्या नंतर डोकं दुखायचं कमी होत होतं मित्रांनो. आपण बघतो की आपल्याला शुगर झालाय, बीपी झालाय किंवा हे झालाय. आपण कधी ऐकलंय का मित्रांनो की म्हशीला शुगर झालाय, गाढवाला शुगर झालाय किंवा घोड्याला शुगर झालाय, असं ऐकलं नाही ना? तरी पण आपण या आजाराला कधी घाबरून न जाता त्याच्यावरती लढून, त्याच्यामध्ये मार्गक्रमण करून, आपल्या डॉक्टरांचे सल्ले घेऊन त्याच्यावरती आपण मात करू शकतो. आणि एक दुसरा एक नुस्खा मी सांगणार आहे की आपल्या गावामध्ये वगैरे ज्या मायमाऊली, माता भगिनी वगैरे असतात, तर त्यांनी थोडं बाहेर प्रातविधीसाठी वगैरे जाण्यासाठी त्यांनी टाळावं. कारण का मागच्या वर्षीचा एक सर्वे आहे की ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त मायमाऊलीला, माता भगिनींना माझ्या तर गर्भाशयाचं कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढलेलं आहे मित्रांनो. तर ते गर्भाशयाचं कॅन्सरचं प्रमाण कशामुळे होतंय याचं निदान जेव्हा WHO न केलं, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जी ऑर्गनायझेशन आहे ती सर्व ते जगामध्ये पाहते की बाबा कुठलं काय कशामुळे होतंय काय नाही. तर इंडियातला असा सर्वे आला मित्रांनो की बाहेर प्रातविधीला गेल्यामुळं किंवा बाहेर शौचास गेल्यामुळं तर ग्रामीण भागातील भारतामधल्या मायमाऊलींना, माता भगिनींना गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढलंय मित्रांनो. तर जेवढं जेवढं टाळता येईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न करावं ही या महाराजांच्या शिवजन्मोत्सवाने सांगण्याचा प्रयत्न करतो. तरी कुणाला अंगीकारता आलं तर अवश्य अंगीकारावं ही परत एकदा सर्व मायमाऊली, माता भगिनींना व विशेष करून त्यांच्या घरातील, आपल्या घरातील पुरुष मंडळींना ही मी आव्हान करतो की याच्यावरती तुम्ही गुगलवरती वगैरे पण सर्च करून बघू शकता की आजकाल कोण काय खोटं बोललं तरी पण आपण हे करू शकत नाही मित्रांनो. काय टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे की आपण शब्दात सांगू शकत नाही सध्याला. आणि अजून एक, ज्यांचं डोकं दुखतंय महिलांचं किंवा मान वगैरे दुखत असते तर त्याच्यामध्ये फक्त दोन स्टेप करून बघायचे मित्रांनो आपल्या घरच्या घरी. तर आपला जो हात आहे ना, मागच्या वेळेस घ्यायचा आहे आणि हा पुढचा हात चेंज करायचा मित्रांनो. हे दोन्ही पण हात आहेत ना, तुम्ही एकदा घरी गेल्याच्या नंतर चेक करून बघा की आपला हात हाताला लागतो का लॉक झालाय. तर अशा माय माऊलींना किंवा माझ्या मित्रांना, बंधूंना तर जो डोकेदुखीचा किंवा मानदुखीचा त्रास असू शकतो, ते जे तुम्ही MRI वगैरे केल्याच्या नंतर पण तुम्हाला कळणार नाही मित्रांनो लवकर. पण या आपल्या ज्या प्राचीन पद्धतीमुळे आपले जे होते माणसं पहिल्याची, त्यांनी भरपूर काही करून ठेवलेलं आहे आपल्याला. त्याच्यामुळं आपलं जे आयुर्वेद आहे ते जगामध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं मित्रांनो सध्याला. तसेच या ठिकाणी आपण कार्यक्रम बघण्यासाठी आलात, बोलायचं झालं तर भरपूर वेळ आहे, तरी मी आपला सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि जो मान सन्मान केला त्याबद्दल मी सोहळा समितीचे खूप खूप आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच म्हणतो, ज्ञानवंत गुणवंत कुलवंत शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. ज्या राजाकडे पाहावं तर दृष्टी उजळून निघावी, ज्या राजाचं नावही ऐकतात कानही पवित्र पाहावेत, अशा ओजस्वी तेजस्वी राजाच्या चरणी नतमस्तक होतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.